सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या नवीन आवृत्तीमध्ये नवीन लाभार्थी नोंदणी करताना आता FRS पद्धत बंधनकारक करण्यात आलेली आहे. म्हणजे पूर्वी आपण केवळ आधार संबंधीची माहिती भरून लाभार्थी यांची नोंदणी करत होतो. आता ती पद्धत बंद करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक लाभार्थी यांची नोंदणी करत असताना FRS बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजे संबंधित लाभार्थी यांची eKYC करायची आहे आणि फोटो काढून त्यांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण बदल या आवृत्तीमध्ये करण्यात आलेला आहे, जेणेकरून आपल्याला लाभार्थी नोंदणीनंतर पुन्हा पुन्हा FRS करण्याची आवश्यकता पडणार नाही. तर आता आपण एक लाभार्थी नोंदणी या ठिकाणी करून बघूया की कशा पद्धतीने आपल्याला यापुढं लाभार्थी नोंदणी करायची आहे. त्यासाठी इथं हा तुम्ही रजिस्टर बेनिफिशियरी पर्याय बघू शकता, याच्यावरती आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला कुठल्या लाभार्थी गटामध्ये नोंदणी करायची आहे ते निवडायचं आहे. तर आत्ता आपल्याला 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलाची नोंदणी करायची आहे म्हणून आपण ते निवडणार. निवडल्यानंतर तुम्हाला काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिल्या जातील. पहिली जी सूचना आहे ती नवीन रजिस्ट्रेशन प्रोसेसबद्दल आहे, नवीन लाभार्थी नोंदणी प्रक्रिया. जसं मी मगाशी बोललो की पूर्वीची जी आधार संबंधीची माहिती भरून नोंदणी करण्याची प्रक्रिया होती ती आता बंद करण्यात आलेली आहे आणि आता नोंदणी करताना तुम्हाला eKYC आणि फोटो काढणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यामध्ये आता गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींच्या बाबतीत अंगणवाडी सेविकेला याच लाभार्थ्यांची eKYC करायची आणि फोटो काढायचा आहे. म्हणजे गर्भवती महिलेच्या बाबतीत गर्भवती महिलेचीच eKYC आणि फोटो, स्तनदा मातेच्या बाबतीत स्तनदा मातेचीच eKYC आणि फोटो, आणि किशोरवयीन मुली आकांक्षित जिल्ह्यांसाठी त्यांचीच eKYC आणि त्यांचाच फोटो. मुलांच्या बाबतीत आई, वडील किंवा पालक यांचं आधार कार्ड तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना वापरायचं आहे. म्हणजे आता नवीन लाभार्थी नोंदणी करत असताना मुलांच्या बाबतीमध्ये आई, वडील आणि पालकांच्याच आधार कार्डने रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक केलेले आहे, कारण हे आता FRS पद्धतीने नोंदणी करायची आहे आणि FRSमध्ये मुलांचं FRS करण्याची आवश्यकता नसते आणि म्हणून मुलांचं आधार कार्ड या ठिकाणी रजिस्ट्रेशन करताना वापरता येणार नाही. याची सुद्धा आपण सर्वांनी दखल घ्यावी, नोंद घ्यावी की आई, वडील आणि पालकांचंच आधार कार्ड तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर त्यांचीच तुम्हाला ज्यांचं कोणाचं आधार कार्ड तुम्ही वापरत असाल त्यांची तुम्हाला eKYC करावं लागेल आणि त्यांचाच फोटो काढावा लागेल. जसं की आधी पण तुम्हाला माहिती आहे की FRS करताना कसं करावं लागतं. eKYCसाठी काय आवश्यक आहे?
त्यांचा आधार क्रमांक लागणार आहे आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल देखील त्या ठिकाणी उपलब्ध असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला OTP verify करता येईल. त्यानंतर FRS म्हणजे फेस कॅप्चर करताना काय करायचं आहे, तर गर्भवती महिलांच्या बाबतीत गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींच्या बाबतीत ते स्वतः त्या ठिकाणी हजर असणं आवश्यक आहे. आणि मुलांच्या बाबतीत आई वडील आणि पालकांच्या पैकी ज्यांचं कोणाचं आधार कार्ड तुम्ही वापरलेलं असेल ते स्वतः त्या ठिकाणी फोटो काढण्यासाठी उपस्थित असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. हे सगळं वाचून झाल्यानंतर, समजल्यानंतर तुम्हाला खाली इथं अंडरस्टूड म्हणजे मला समजले हा एक पर्याय दिलेला आहे, याच्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीची स्क्रीन येईल, जिथं तुम्हाला कुणाचं आधार कार्ड या बाळाची नोंदणी करण्यासाठी वापरायचं हे विचारलं जाईल. तर प्रथमतः तुम्हाला पहिला पर्याय आईचा दिलेला आहे, दुसरा वडिलांचा दिलेला आहे, तिसरा गार्जियन म्हणजे पालकांचा दिलेला आहे. तर आईच्या याच्यामध्ये तुम्हाला एक पर्याय दिसतो आणि वडिलांच्या याच्यामध्ये मात्र दोन पर्याय दिसत आहेत. तर हे दोन पर्याय कशाचे? पहिला पर्याय आहे की आईकडे आधार कार्ड उपलब्ध नाही आणि दुसरा पर्याय याच्यासाठी आहे की आईचा मृत्यू झालेला आहे, आई जिवंत नाही, याच्यासाठी दुसरा पर्याय. तर तुम्हाला जे आईचंच आधार कार्ड उपलब्ध असेल, आईच्या आधार कार्डला जर मोबाईल क्रमांक लिंक असेल तर शक्यतो आईचाच आधार क्रमांक वापरायचा. जर आईचं आधार कार्ड उपलब्ध नसेल किंवा मोबाईल नंबर लिंक नसेल तरच आपल्याला वडिलांचं आधार कार्ड वापरायचं आहे आणि जिथं आई वडील नसेल तिथं पालकांचं, कारण eKYC करताना आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं असतं. त्याच्याशिवाय आपल्याला eKYC प्रक्रिया पूर्ण करता येणार नाही आणि eKYC शिवाय आपल्याला लाभार्थी नोंदणी देखील करता येणार नाही. तर आत्ता आपल्याला या बाळाची नोंदणी वडिलांच्या आधार कार्डने करायचं आहे, म्हणून आपण गृहीत धरूया की आईकडे आधार नाही आणि म्हणून आपण इथं या बटनाला क्लिक केलं. त्यानंतर खालच्या प्रोसीड बटनाला आपण क्लिक करू. पुढे तुम्हाला या स्क्रीनवर आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक विचारला जाईल, तो आपण पटकन या ठिकाणी प्रविष्ट करून घेऊ. मी आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून घेतोय. मी माझा आधार क्रमांक म्हणजे वडिलांचा आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट केला आणि मोबाईल क्रमांक प्रविष्ट केला. एकदा पुन्हा आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की मी प्रविष्ट केलेला आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक व्यवस्थित आहे का, बरोबर आहे का. खात्री झाल्यानंतर खाली दिलेल्या प्रोसीड बटनावर क्लिक करा. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन येईल. त्याच्या आधी एक स्क्रीन येते सर्च सारखी की इलिजिबिलिटी म्हणजे आपल्या मोबाईलची पात्रता, आधारची पात्रता त्या ठिकाणी तपासली जाते. इथं तुम्हाला या स्क्रीनवर तुमच्या जो रजिस्टर मोबाईल क्रमांक आहे, म्हणजे आता मगाशी मागच्या पेजवर जो तुम्ही प्रविष्ट केला आधारसोबत, त्या मोबाईल क्रमांकाला सत्यापित करावं लागेल आधी पुढं जाण्यासाठी. म्हणून इथं खाली रिक्वेस्ट OTP हे बटन दिलं आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या या मोबाईल क्रमांकावर 4 अंकी एक OTP पाठवण्यात येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा. आता आपण तो OTP बघून प्रविष्ट, आता मी OTP या ठिकाणी प्रविष्ट करून घेत आहे.
त्यानंतर खाली दिलेल्या व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. व्हेरीफायला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमची पात्रता समजेल की तुम्ही ज्या लाभार्थ्याचा आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक प्रविष्ट केलेला आहे तो लाभार्थी नोंदणीसाठी पात्र आहे की नाही. आता इथं लिहिलेलं आहे की beneficiary is eligible for registration, म्हणजे हा लाभार्थी नोंदणी करण्यासाठी पात्र आहे. आता पात्रता कशी ठरवली जाते तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक आधार क्रमांक अधिकाधिक 4 मुलांना वापरला जाऊ शकतो आणि मोबाईल क्रमांक देखील अधिकाधिक 4 मुलांना वापरला जाऊ शकतो. मग तुम्ही जर 4 पेक्षा अधिक नोंदणी त्या मोबाईल क्रमांकावर किंवा आधार क्रमांकावर करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी सिस्टम अलो करणार नाही, पुढे जाऊ देणार नाही आणि रजिस्ट्रेशन होऊ देणार नाही. तसेच गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींच्या बाबतीमध्ये त्यांचा जो काही आधार क्रमांक तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन करताना प्रविष्ट केलेला असेल तो जर आधीच रजिस्ट्रेशनसाठी वापरला गेलेला असेल तुमच्या अंगणवाडीत किंवा इतर कुठल्याही अंगणवाडीमध्ये, तर तुम्हाला तो आधार क्रमांक आधीच अस्तित्वात आहे असं सांगितलं जाईल आणि पुढं रजिस्ट्रेशनसाठी जाऊ दिलं जाणार नाही. पण आता तुम्ही बघतोय की आपण जो आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक प्रविष्ट केला आहे त्यानुसार आपण हा लाभार्थी जो आहे हा नोंदणीसाठी पात्र आहे. त्यानंतर खाली सांगितलेलं आहे की तुम्हाला हा जो आधार क्रमांक दिलेला हा आधार क्रमांक वापरून eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडं जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तो उपलब्ध असणं गरजेचं आहे, हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. हे सगळं वाचून झाल्यानंतर कळल्यानंतर इथं खाली दिलेल्या प्रोसीड टू eKYC बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आपली जी eKYCची स्क्रीन आहे त्याच्यावरती आपल्याला नेलं जाईल. या व्हिडिओमध्ये आपण लाभार्थी पात्र आहे की नाही हीच प्रक्रिया जाणून घेणार आहोत आणि पुढील जी प्रक्रिया आहे की यानंतर कशा पद्धतीनं तुम्हाला eKYC प्रक्रिया आणि फेस कॅप्चर करून लाभार्थी यांची उर्वरित माहिती भरून रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे ते आपण पुढच्या भागमध्ये बघूया. कारण आपण जर एकाच व्हिडिओमध्ये ही सर्व संपूर्ण प्रक्रिया दाखवण्याचा प्रयत्न केला तर व्हिडिओ फार लांबलचक होईल आणि अनेकदा असं होतं की मग व्हिडिओ जर मोठा असेल तर अंगणवाडी सेविका देखील बघण्यास कंटाळा करतात. त्यामुळं आपण या व्हिडिओमध्ये हे बघितलं की FRS पद्धतीने लाभार्थी यांची नोंदणी करण्यासाठी पहिल्यांदा त्यांची पात्रता तपासली जाते आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून. ती कशी तपासायची हे या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. पुढील जी प्रक्रिया आहे ते आपण भाग 2 या FRS नवीन लाभार्थी नोंदणी करताना FRS पद्धतीने कशी करायची या व्हिडिओ सिरीजच्या भाग 2 मध्ये बघूया. धन्यवाद.